तर विधानसभा निवडणुकीमध्ये आदित्य ठाकरेंविरोधात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार ठरल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. आदित्य ठाकरेंच्या वरळी मतदारसंघामध्ये अमोल मिटकरी हे संभाव्य उमेदवार असतील अशी बॅनरबाजी करण्यात आली आहे. तर मनसेकडून संदीप देशपांडे हे तिथे रिंगणात उतरणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे ही तिहेरी लढत विधानसभा निवडणुकीमध्ये बघायला मिळणार का अशी जोरदार सध्या चर्चा सुरू आहे. तर विधानसभा निवडणुकीमध्ये आदित्य ठाकरेंविरोधात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार ठरल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. आदित्य ठाकरेंच्या वरळी मतदारसंघामध्ये अमोल मिटकरी हे संभाव्य उमेदवार असतील अशी बॅनरबाजी करण्यात आली आहे. तर मनसेकडून संदीप देशपांडे हे तिथे रिंगणात उतरणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे ही तिहेरी लढत विधानसभा निवडणुकीमध्ये बघायला मिळणार का अशी जोरदार सध्या चर्चा सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.